रामकृष्ण हरी मित्रांनो, या प्लॉटला 100 दिवस पूर्ण झाले. 100 दिवसाची सरकी आहे आता ही. थोडं वाळवट रान असल्यामुळं तिला काळं पाणी चालू केलं. एक दांड आड सोडून एक चालू केलं पाणी. हे पानं पिवळे पडले, थोडं पाणी लेट झालं. हे 21 पासून पाऊस जास्त सांगितला होता, त्याच्यामुळं पाणी भरलं नाही, पण ते लेट झालं. 2-4 दिवस अगोदरच पाणी पाहिजे होतं. ते पानं पिवळे पडले बरेच, पातेगळं खूप झाली. पाणी लेट केल्यामुळं खूप पातेगळ झाली डायरेक्ट. जे छोटाले नवीन पाते होते ते पूर्ण भाजले, काही गळून पडले. त्याच्यामुळे एक दांडाळ एक पाणी चालू केलं आता, काळं पाणी. सरकी पूर्ण दाटली. बघू शकतो तुम्ही, पाणी भरल्याच्यात आणि नाही भरल्याच्यात पूर्ण डायरेक्ट फरक पडला. इकडं पूर्ण सरकी काळी झाली एकदम, पूर्ण हिरवागार कलर आला. हे बघा तुम्ही, पाती भाजल्यासारखी झाली. थोडा हात लागला की पाते गळू राहिले एकदम डायरेक्ट. पाण्याचा परिणाम आहे, पाणी उशिरा दिलं. हिला आज उगर अजून 4 ते 5 दिवस अगोदर पाणी पाहिजे होतं. पूर्ण पानं पिवळे झाले काही काही ठिकाणी, बरंच नुकसान झालं. नवीन पाते पण गळाले भरपूर. पाऊस सांगितलेला आहे खूप मुसळधार, त्याच्यामुळे 2-4 दिवस लेट केलं, त्याचे परिणाम खूप अवघड झाले, बरंच नुकसान झालं. धन्यवाद मित्रांनो.